पण अजिंक्य स्वामी बी एस ए थ्री याच्यासाठी पडलेला आहे. बघूया त्याला कशाचा विसर पडलाय किंवा काय त्याला कशाची कोण जाणीव करून देत आहे ते बघूया.
विसरू नको रे आई बापाला जिजवली त्याने काया. विसरू नको रे आई बापाला जिजवली त्याने काया. काया जिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची कायर वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
माझ्याकडचा पुढील फिश पॉन्ड आहे साहिबा प्रियांका प्रतीक्षा संजीवनी, बीसीए भाग दोन डिव्हिजन ए च्या विद्यार्थिनी आहेत. साहिबा, प्रियांका, प्रतीक्षा आणि संजीवनी असतील तर उभा राहा.
Not bad.
जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, बरं तुम्हाला सोसायचं नाही, आपली यारी लय आपली यारी लय.
Saurabh Bandgar, B C S second division C आहे का? उठून उभे राहा. बहुतेक याचं लग्न ठरलंय का ठरणार आहे काय माहित नाही. तो.